नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मान मान ना.
परत चालू कर. नाही नाही नको अरे अरे.
नाही नाही चालू नाही. अरे चालू नाही. परत चालू कर परत. एक दोन तीन चार.
नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
आ.
परत चुकलं असेल हा?
तर मयूर आता आम्ही मित्रांनो आम्ही आता आत्याच्या घरी म्हणजे दोन दिवस झाले आम्ही आत्याच्याच घरी दोन दिवसापासून आपले काही ब्लॉग पडत नाही.
तीन दिवस रे.
तीन दिवस झाले?
हा मग.
हा तीन दिवसापासून आम्ही आत्याच्याच घरी ब्लॉग काय आमचे पडत नाही आमची मम्मी पण इकडे आहे. आम्ही तर का
आपल्या सागरच्या घरी आलेले आहे मी. आपल्या सागरचं वर्षच राहत होतं ना तर त्या दिवशी आपल्याला काही व्हिडिओ काढायला भेटलीच नाही.
हम्म.
काल पण नाही भेटली जरा काम विम होते ना घरामध्ये.
हम्म.
त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढू शकत नव्हतं.
हम्म.
आणि मग सागरच्या घरी कसं आहे तर आत्याला माहिती आहे मग काही प्रॉब्लेम नाही. बाकीचे पाहुणे रावळ्यांना कसं माहिती नाही ना आम्ही व्हिडिओ वगैरे काढतो. बरोबर ना मयूर?
हम्म. बरोबर ना मयूर?
त्याच्यामुळं मग आम्ही काही दाखवलं नाही त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच नाही दाखवायला भेटलं.
हम्म.
तर म्हणलं चला आत्याच्या घरामध्ये आहे तर व्हिडिओ तरी काढून घ्यावा.
आणि आत हम्म.
तर आत्याचं घर पण एक आठवण राहील. आता नवीन घरामध्ये आले ते म्हणजे भाड्याचीच रूम आहे त्यांची पण स्वतःची नाही होईन हळूहळू.
हम्म.
हम्म.
हळूहळू सब कुछ होते तुमको भी मालूम है अच्छे से. क्या रे मयूर?
हो जाएगा तीन तीन साल में हो जाएगा खुद का रूम.
आज मयूरने
आणि हा मयूर आहे मयूर तर माहितीच तुम्हाला आपला सागरचा भाऊ आणि मोठा गेला कामाला त्याचे पप्पा पण गेलेले कामाला.
हम्म. आणि याला कामाला चालला होता याला मी कामाला जाऊन नाही दिलं.
हा तो आज आमच्यासाठी घरी राहिलेला आहे.
हम्म.
मला पण राहा राहा म्हणते आता गणपती आहे ना कोणत्या
आहे की नाही?
एक तारखेला मागील
महिन्यातले गणपती आहे? हा मागील
हम्म.
मागे.
महिन्यातले गणपती आहे ना तर त्याच्यामुळं सागरचं सागरचं नाव तर कधी विसरतच नाही मयूर.
सागर पण तर आहे.
हा.
हम्म.
दाखव सागर आहे ना.
सागरचं पण
दाखव दाखव.
सागर आहे ना मग.
मग हे का?
हे काही तर सागर आहे वरती. हो इथं सागर आहे.
सागर. हम्म. काय म्हणते मम्मी अजून? गणपतीला मम्मी थांबणार आहे इथंच.
हम्म, गणपतीला थांबा थांबा म्हणते आता बघू आता.
थांबणार आहे. कारण की सत्यनारायणची पूजा आहे. आणि हे
हम्म.
हा कधी बा गणपती?
लोक कधीतरी येतात.
गणपती
काय हे थांब थांब थांब. हे लोक कधीतरी येतात म्हणजे.
मग आता मागच्या वर्षी आलेला तो डायरेक्ट सागरच्या टायमाला.
हम्म.
आता डायरेक्ट इथं आला मग.
हा.
वर्ष झालं आम्ही आलो.
आधी मध्ये भेटत नाही तुला मी.
मग चार दिवस थांबलं तर काय होणार आहे का तुझं?
आधी मध्ये भेटत नाही मी तुला.
कुठं नाही येत.
हा मम्मी.
आणि तुम्हाला सांगते सारखे आत्या मला विचारायची काय झालं तुझ्या पोरांचं? पोरं का बरं वेगळे निघले? असं तसं. मला सगळे नातेवाईक बोलायचे पण मी कधीच कुणाला उत्तर नाही दिला. मग आत्ता पण आत्या बोलली होती बरं झालं पोरं एकत्र आले बाई. म्हंटल मग
हम्म.
होत ते मध्ये होत ते.
होत असत ना हा त्याला पण
हम्म.
आमचं पण आहे होतं.
माहितीये.
हम्म.
म्हणून मी कुणाच्या मध्ये पडलेच नाही मी कुणाला काही बोललेच नाही. मला माहिती होतं का हे एक ना एक दिवस नीट होणार आहे. आहे की नाही?
हे असं आत्याचं घर आहे. हे बघा. हे आमच्या आत्याचे मिस्टर.
मिस्टर!
हा. जास्त फोटो काढत नाही ते. या असं.
हे हे आमच्या आत्या इकडं असं एकदम सिंपल असं रूम आहे आमच्या आत्याचा आणि आमचा मयूर आहे ना मयूर?
आत्याबाई कुठे गेल्या? पाणी बिणीचं अजिबात टेन्शन नाही इथं खूप पाणी आहे.
हा.
गेल्या टायमाला ना आम्हाला पाण्याचं लय टेन्शन होतं.
हा.
आम्हा माझ्या ताई म्हणायच्या पाणी लय नासू नको पाणी लय नासू नको.
तिथं तर पाणी नव्हतं ना मग.
हा.
आता नुसतं पाण्यातच खेळते मी मला काही टेन्शन नाही पाण्याचं.
हा ना. वॉशिंग मशीन मध्ये एवढं पाणी लागतं ना लय पाणी लागतं वॉशिंग मशीन
आता सगळं
हो.
मध्ये. काय गं मामी?
भारी पण आत्याची वॉशिंग मशीन खूप भारी आहे. इतके छान कपडे निघतात ना.
हम्म.
सस्त्यातली घेतली ना तीच भारी राहते. लय महागाची घेतली ना त्याचा खूप त्रास असतो आपल्याला.
तो पळायला पाहिला बाथरूम मध्ये मम्मी?
हा मग त्याला जायचं होतं गपचीप.
त्याला जायचं नव्हतं तो पळायला पाहिला कसा? मायऱ्या! ओय मायऱ्या! मायऱ्या!
आणि हे बघा किती छान असं वातावरण आहे इथं पण.
इथं असं वातावरण फक्त बिल्डिंग जवळ जवळ.
थांब ना जरा. बघू दे ना जरा आपल्या इथं आत्ताच्या इकडचं कसं आहे वातावरण.
हा.
इथं बाहेरचं पण परिसर.
नको मम्मी आता बाहेर जसे
किती छान अशी कॉलनी माझ्या धारावीत पहिले अशीच कॉलनी होती.
हा. हा.
म्हणजे मुंबईला सायनला. मला खूप सारी आठवण येते पण मी गावी गेलेली आहे आता सध्या. आणि गावीच राहते.
हम्म. मग आम्ही पहिले तिकडे राहायचो ना धारावी सायनला तेव्हा असंच वाटायचं नाही का पूर्ण असं एकदम व्यवस्थित.
हम्म. मग तेच म्हणते मग.
मस्त होतं तिकडे पण सगळीकडे मस्तच आहे एकदम.
हो छान आहे तिथं.
आहे ना मम्मी?
इथं पण खूप छान आहे. घाण नाही काय नाही. एकदम स्वच्छता आहे.
कुठे आता कुठे?
आत्या तिकडे आहेत.
आत्या? आत्या मेकअप केला काय पाहू?
नाही रे बाबा तोंड धुतलं.
आमच्या आत्या साधी बोळी मेकअप बेकअप काहीच करत नाही.
मी कधी मेकअप
आत्या कधी मेकअप वगैरे करत नाही. आत्या साधी सिंपलच आहे. पहिल्यापासून त्या साध्या सिंपल आहे.
हा.
आणि त्यांची पूर्ण फॅमिली म्हणजे त्यांच्या सासरकडची फॅ साधी सिंपलच आहे. त्यांच्या जावा पण खूप साध्या सिंपल आहे आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा पण सगळ्यांचा.
हम्म. काय म्हणते आत्या मग? आत्या मग आत्या मग मागच्या वेळेस पण बघा आपण व्हिडिओ चालू केला होता त्यावेळेस पण आत्या नाही आहेत एकदम शांत शांत आत्या.
शांतच आहे. नाही आत्या शांतच आहे.
आत्याला फक्त असं बोलायला आवडते व्हिडिओ व्हिडिओ मध्ये नाही बोलत आत्या.
नाही नाही त्यांना माहितीच नाही व्हिडिओचं वगैरे.
हा. त्यांना माहितच नाही आता पण आता असं बघते बघा. म्हणजे हा काय बोलतोय?
त्या पण चॅनल खोलणार आहे.
हा. मग बोललं पाहिजे ना आत्यानी तर बघ.
रेसिपीचं चॅनल खोलणार आहे. रेसिपीचं चॅनल खोलणार आहे. अं, लक्ष्मी अं, राजू वेताळ.
मला नाही येत रेसिपी मला रेसिपी नाही येत, मला बोलायची रेसिपी येते फक्त.
हा?
हा, नाही सगळ्या रेसिपी आहेत खूप छान छान जेवण बनवतात ते.
नाही नाही नाही.
आणि ते पण चॅनल खोलणार. बरोबर आहे की नाही मयूर?
नाही बाबा.
मयूर हाय आपला सपोर्ट
हा.
आपल्याला रेसिपी येत नाही.
करण्यासाठी. मम्मीचं चॅनल हाय मम्मी तू काय बनवतीस?
नाही मयूर खोलणार आहे.
मग नाही रे बाबा.
मयूर खोलणार आहे मयूर. हा आत्या?
बोलले आता.
आपल्याला नाही.
झालं मग रेसिपीच्या चॅनल खोलणार मयूरला सुट्टीच घेऊन घरी जावं लागतं आत्या.
हा.
हा मयूर मग मयूर मयूर तुम्हाला तिथेच म्हणून ए मम्मी असं नाही बनवायचं ग परत टाकती भाजी.
सुट्टी येऊन घरी बसायला लागेल.
गेली मग ती भाजी. मग परत म्हणायचं असं नाही भाजी आखी वाया गेली आता काय करायचं सांग.
वाया गेली मग.
भाजीपाला असं संपून जातो माहिती किती वेळा वाया जातो का ग मम्मी?
हा.
हा.
पण तुम्हाला एक सांगू का इथं खूप साऱ्या सुविधा आहे भाजीपाला आहे सगळं सगळं इथं जवळ आहे.
मार्केट जवळच आहे.
खूप असं बाहेर निघलं का लगेच मार्केट वगैरे सगळे.
मार्केट.
माझ्याकडे आयफोन नाही नाही तुम्ही व्हिडिओ काढले असते. आता संदीप शेठ बाहेर जाणार आहे.
बाहेर जाणार आहे.
हम्म.
त्याला मी सुट्टी घ्यायला लावली.
आता आपण कुठे जातो ते?
आता नाही सांगू
अमेरिका.
नाही.
नको मायरे. सांगू नको ती मम्मी पगाशी पाहिजे ना कशी म्हणते तिला म्हणलं कोण बोलतोय? ती काय म्हणती?
<laughs> काय बोलली बोल ना.
काय बोलले मी सांग सांगायचं की तुला
हा. माहिती आहे ना किती अवघड आहे.
सांगू का मग काय बोलले आता बघा बोलायला लावू नको मला कारण
काय म्हणले? नको ग बस मग शांत बस. आता मगाशी मम्मीला फोन लावला. मग मयूर म्हणे आवाज येतो का नाही ऐकून बघ. मम्मी काय म्हणली माहिती आहे का मला?
बोल तुझ्या तोंडाने
हा? मी तिला म्हणलं अगं मम्मी नाही कुठे आहे ग? ती मला म्हणते कुठे आहे रे भाडे म्हणे बघा.
<laughs> पाहिलं का काय म्हणतो तर.
मग अशी म्हणली मला आत्या. मायरा हसायला लागला. याला नुसतं मला काय बोललं का याला फक्त हसायलाच. दुसरं काय काम नाही याला.
मजा ले लेने का
मयूर तर रेंज आहे ना.
भरपूर आहे भाई हो?
भरपूर रेंज आहे. मयूरने तर टावर लावल्यावरती.
हजार एम बी पी एस
इकडे आणि इकडे आतमध्ये दोन रेंज आहे.
हा.
ज्या आजी आहे बरं का ज्या आपल्या सागरच्या आजी तर त्यांचा पण फोटो आहे बाबांचा कुठं लावलेला आहे
हा सागरच्या आजी. हम्म.
बाबांचा तर करायचं
बाबांचा सध्या अजून
बाबांचं
अजून बनवलं नाही.
लावला नाही
बनवायचं.
हा बाबांचा
आणि काय रे मग हवे इथं? सागर लहान होता. तस तसं फोटो आहे. सागर सागर मयूर कोणता आहे? तू तू कोणता यातला?
पिवळा शर्टवाला सागर.
हा सागर आहे
पिवळा.
हा सागर आहे
पिवळा शर्टवाला सागर.
हा विशाल आहे हा मी आहे.
हा.
हा.
ही मम्मी पप्पा बाबा आणि आजी
एवढं दिसत नाही आता. हा. बघितला? मयूर काय म्हणतो अजून? आता या वर्षी या दोन एक वर्षामध्ये मयूरचंही लग्न करायचंय.
बोल ना भाऊ नाही नाही जो म्हणता स्वतःचं घर नाही होत तो कोणता नाही
नाही नाही खूप उशीर आहे अजून हम्म.
अरे वा.
त्या पोरांची एक ख्वाहिश आहे का आमचं जेव्हा स्वतःच घर होईल तेव्हा आम्ही
मस्त बोलला.
तेव्हा नाही नाही
लग्न करणार आहे तोपर्यंत आम्ही लग्न वगैरे काही नाही जरा कामधंदे करायचे मम्मी पप्पाला सांभाळायचं टेन्शन आहे बरोबर की नाही ताई आता काय आता आमची तर सून तुम्हाला कधी आणायची
हम्म. आणि मयूरच्या मयूरच्या लग्नाला आम्ही महिनाभर अगोदर येणार का आत्या?
चालेल ना.
आहे ना पण तुम्ही पण तुम्ही नका येऊ हा दोन तीन दिवस पण.
नको एवढा महिनाभर अगोदर कशाला
आहे ना?
अरे येणार आहे भाई बोललो ना एप्रिलला येणार तर येणार
हा.
दोन तीन दिवस नाही आठ
एप्रिलला कधी येणार माहिती का
का? किती दिवस?
चार आठ दिवस तर येणार बाबा.
हा, येणार ना? नक्की येणार ना?
दहा दिवस येणार
आता बघा मी रेकॉर्ड करून ठेवले. जो बोलेगे सच बोलेगे सच के अलावा कुछ नहीं बोलेगे.
तो तो मोठा आला पाहिजे ना.
हा येईन विशाल भाऊ पण येईन.
कसं आहे
विशाल विशाल भाऊ आहे ना जॉबला जायले.
सुट्टी काढली पाहिजे त्याने त्याला
नाही तो मोठा विशाल आहे ना म्हणजे त्याला ना जास्त गावाबिवाला जायची हे नाहीये सवय नाहीये तर तो काय म्हटला मला सुट्टी असली ना तर मी छान असा आराम करणार आहे.
मुंबईत
मी म्हणलं ठीक आहे तू झोप आता काय करतो मग पण तो येणार आहे गावाला
हम्म.
त्याला गावाला करमणार ना दोन
मयूर चल.
दोन भरोसे त्याच्या मम्मीनी
दिवसामुळे.
सात तारखेला येईल.
मम्मीनी जर आग्रह केला ना तो नक्की येईन गावाला
हा.
सात एप्रिलला येईल.
मग करा आता आग्रह. येईन नक्की.
सात एप्रिलला येईल डायरेक्ट
चल बाहेर आहे. आपण सुट्टी कशाला घेतली? चल.
फिरायला नाही
चला मित्रांनो आता आम्ही हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो.
ए कुठे चाललंय तुम्ही?
आता आम्ही चाललोय कारण की इथले इथं आम्हाला थांबून धरतील आम्हाला कुठं जाता येणार नाही. आणि फोन आल्यानंतर यांच्या कॉलेजच फोन उचलत नाही आम्ही. चला बाय बाय.
Bye bye.
bye.